Hello, welcome to new vlog. खूप दिवसानंतर आज मी vlog शूट करते. आता थोडीशी फ्री फ्री झाले, त्याच्यामुळे मला वेळ मिळाला. म्हटलं आज vlog शूट करूया. आणि बस रोजचंच चालू आहे. आज किचनमध्ये चाललं आहे. आज सॅटर्डे आहे, त्याच्यामुळे आज व्हेज बनते. भेंडीची भाजी बनवते मी आणि त्याच्यामध्ये बटाटा टाकणार आहे. ही अशी उभी उभी मी कापून घेतली आहे ही अशी, आणि त्याच्यानंतर एक भेंडी, त्याच्यानंतर मग आणि हा बटाटा, पहिल्यांदा बटाटा मी फ्राय करून घेणार आहे आणि मग त्याच्यामध्ये भेंडी, कारण भेंडीला शिजायला असा काही वेळ लागत नाही. आणि मोस्टली जी गोलगोलवाली असते ती मला पण भाजी आवडते, जी रेग्युलर बेसिसवरती सगळ्यांच्या घरी बनत असेल ती. आमच्या इथे पण बनते तशी, नाही अशी नाही, पण ही वाली थोडीशी बाबांना म्हणजे सासऱ्यांना आणि पृथ्वींना थोडी जास्त आवडते त्या भाजीच्या कम्पेअरने, म्हणून ही भाजी बनवते. सो मी हळूहळू सुरुवात करते. ॲक्च्युली इकडे एवढी थंडी आहे भोपाळमध्ये, आणि थंडीचं आणि माझं जरा इक्वेशन खूपच वेगळं आहे, म्हणजे मला बिलकुल नाही आवडत थंडी, पण आहे त्याच्यामुळे पण थोडंसं होतं आहे लेट लेट सगळं, असं सगळं हळूहळू चालू आहे. आणि स्टेट येऊन बघू पुढे काय काय होतं आहे आणि भाजी कशी होते, कशी वाटते हे मी तुम्हाला दाखवते. सो बघत राहा तुम्ही.
रहा होगा, बट कहीं ना कहीं
बटाटे थोडेसे मी ड्राय करून घेतलेत, कारण पाण्यात मी कापून ठेवले होते, मग जास्त पाणी उडतं.
हाँ, लेकिन ये भी नहीं बोला कि अंकिता ने कभी आपके पीठ पीछे बात नहीं की। की है, बहुत की है, बहुत की है बाबा।
आणि असेच नॉर्मली म्हणजे लांब लांबच कापून घेतलेत, कारण त्या भाजीमध्ये तसे चांगले वाटतात म्हणून.
और मुनावर ने भी बहुत की है। लेकिन जो कंफ्यूजन रहा ना इस सीजन में, एक तो हमारे मुनावर भाई का रहा जब आयशा आई कि समझ में नहीं आया कि वो डिस्टेंस क्यों नहीं रख पाए। फिर एक आपका कि मुनावर आपसे बात नहीं कर रहा और आप पीछे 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 पीछे, या तो आप उनको डांट मार रही है, या तो आप उनके पीछे पीछे चल रही हैं, या तो आप सिर्फ एक ही मुद्दा उठा रही है, वो मुनावर।
एवढी थंडी आहे, एवढी थंडी आहे इकडे बसले बसले. ॲक्च्युली ना संक्रांतीनंतर खूप जास्त वाढले, त्याच्या आधी मोस्टली कमी झाली होती, म्हणजे जस्ट तुम्ही थर्मल घालाल तर होऊन जात होतं, पण आजकाल तर जरा जास्तच वाढले आणि मला थंडी बिलकुल नाही आवडत.
अब आप कह रही है कि मुझे आयशा का भी इशारा पड़ा था कि मुनावर अच्छा खेला है, कि मुनावर ने गलत किया, तो फिर उस गलत आदमी के पीछे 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 क्यों पड़े थे आप?
म्हणजे माझं जरा इक्वेशन, कारण थंडीसोबत एवढं असं माझं कधी आलं नव्हतं, कारण मुंबईमध्ये होते, पुण्यामध्ये होते, पुण्यामध्ये तरी थोडीफार असायची पण एवढी नाही, पण भोपाळची थंडी तर बापरे खूपच जास्त.
गलत है तो बात मत करते, बात क्यों नहीं करते? पीछे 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 आपका क्या है? कॉल आउट करना और अपसेट होना दो अलग चीजें होती हैं। आपने लीड किया कि तू पूछ रहे नहीं भाई, कर दिया, तो वो इतना ही बुरा आदमी है कि उसे 5 मिनट के लिए मांग लो, निकाल देगा।
हे मी आता बटाटे फ्राय करून घेणार आहे आणि नंतर मग थोडीशी ह्याच तेलामध्ये भेंडी टाकणार आहे आणि त्याच्यावरती मग चाट मसाला, आमचूर पावडर, तिखट, मीठ, हळद, बस एवढंच.
ये समझ में नहीं आया हमको सुबह, हम लोग जब कर रहा था ना।
आणि हे बटाटे नंतर मिक्स करून फक्त वाफ काढून घेणार आहे. बाकी असं काही खूप जास्त युनिक युनिक असं नाही आहे, पण एक जी रेग्युलर भेंडीची टेस्ट लागते त्याच्यापेक्षाही थोडीशी वेगळी लागते, म्हणून थोडंसं चेंज.
इमोशनली आप नहीं मना रहे, इमोशनली आपने कॉल आउट जब करते थे जब उसे कह दिया था कि आपने खाना नहीं तो आपने कर दिया।
कारण मागच्या आठवड्यात पण भेंडी झाली होती, ती मी नॉर्मल केली होती, त्याच्यामुळे मग मी ह्या आठवड्यात थोडंसं थोडंसं चेंज म्हणून, कारण सारखं सारखं तेच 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 खाऊन पण कंटाळा येतो. सो ते सध्या आता बाहेर बिग बॉस चालू आहे, सो त्याचा पण तुम्हाला आवाज येत असेल.
To go out.
रियालिटी शो बघायला मला फार आवडतात, म्हणजे हे बिग बॉस म्हणा किंवा खतरो की खिलाडी सारखे जे असे रियालिटीवाले शो असतात ना, ते मी फार जास्त बघते. म्हणजे बघते कधी कधी असं नाही होत की TV समोरच बसून एवढं 2-1-1.5 तास वगैरे तेवढा वेळ नाही मिळत, पण जेवढा मिळतो किंवा काही किचनमध्ये जर मी काही काम करत असेल तर मी ते ऐकत असते, म्हणजे मी लावून ठेवते आणि मग माझं चालू असतं काम. सो आत्ता पण तसंच आहे, म्हणजे मध्ये मध्ये कदाचित तुम्हाला आवाज येत असेल तरी मी आवाज कमी करून ठेवलेला आहे.
आप
असं सगळं चालू आहे.
इस डर से कि घर वाले क्या बोलेंगे कि हम दोनों की दोस्ती हाँ है, आपने ये कभी कहा ही नहीं।
असं नुसतं जरी ह्या बटाट्यांवरती मीठ टाकून झालं खाल्लं तरी फ्रेंच फ्राईज सारखं होऊ शकतं. म्हणजे मी जरा किचनचं सगळं आवरून घेते आणि मग भेटते,
ठीक है, तू मेरा दोस्त था, अब आयशा आ गई है तो तूने दोस्ती खत्म कर दी है।
कारण आता 1 पण वाजत आलाय.
आप really love you as a character.
याच तेलामध्ये आता मी परत भेंडी टाकून घेते.
इससे पहले आप मुनव्वर को जानते थे? आप अपनी ताकत से भी लड़ रहे हो ना, तो इतने आप कमजोर कैसे हो गए कि आपको मुनव्वर का 5 मिनट चाहिए?
5-1 मिनिटं वाट बघून मग त्याच्यामध्ये सगळे मी मसाले टाकते. भाजी तयार आहे आणि साईड बाय साईड मी भाकरी करायला पण घेतले. आज ज्वारीची भाकरी केली आणि आता मला चांगली भाकरी जमायला पण लागली आहे. बरं, जेवण वगैरे झालं आमचं, आता जेवलो वगैरे सगळं, आवराआवर पण झाली किचनमधली. आणि ह्या थोड्याशा पणत्या होत्या, म्हणजे आता हे श्रीरामांच्या वेळेला मी थोड्या लावल्या होत्या ह्या सगळ्या मोठ्या मोठ्या, पण ह्या मला एवढा चांगला भेटलेला पणत्या, म्हणजे खूप टाईम त्या टिकतात. ह्या जरा छोट्या आहेत, आकार असा चांगला वाटला होता म्हणून मी आणली होती, तुळशीसारखा होता, पण त्या मनाने तेवढ्या तर राहत नाहीत, पण ठीक आहे, दरवाजात लावायला मला चांगल्या वाटतात. आणि ह्या एक आहेत छोट्या छोट्या गोल्डनवाल्या, सो ह्या मी धुवून घेतल्यात ती मायाताईकडून, आणि थोड्याशा मी त्या आता सुकवून घेते, तर त्या मातीच्याच आहेत. मग एकदा सुकल्या की मग मला त्या बांधून पण ठेवता येतील, म्हणजे नेक्स्ट इयरसाठी मला होऊन जातील. आणि मोठ्या मोठ्याच घेतल्या होत्या जेणेकरून त्या वापरता येतील म्हणून. आणि थोड्याशा ह्या अशा आहेत, सो मी ह्या ठेवते आणि मग भेटते. अशा लावून ठेवल्यात, ऊन तर तसं काही नाहीच आहे, पण पाणी तरी ॲटलिस्ट नितळून जाईल, कारण मातीच्या आहेत त्या, उगाच ते ब्रेक वगैरे व्हायला नको म्हणून मी लावून ठेवल्यात. जराशा मगाशीच लावायला पाहिजे होत्या, म्हणजे थोडंसं मगाशी ऊन वाटत तरी होतं, पण माझं पण राहून गेलं. आता थोडंसं लावून घेते, कारण थंडी आहे ना इकडे खूप जास्त, त्याच्यामुळे उन्हाचा तर काय प्रश्नच येत नाही. पण बघू आता, नाहीतर मग उद्या मी परत थोडा वेळ बाहेर ठेवून देईन जेणेकरून त्या वाळतील.
बरं, सगळी कामं वगैरे झाली आहेत माझी आवरून आणि सकाळची म्हणजे, आणि आज सॅटर्डे आहे त्याच्यामुळे सगळं आरामात चाललेलं आहे. पृथ्वींना पण सुट्टी आहे, सो सगळं आरामात आहे. संध्याकाळी थोडंसं बाहेर जायचा प्लॅन आहे, बघू मूवीचा प्लॅन आहे, इकडेच DB मॉलला जाऊन मूवी वगैरे बघायचा प्लॅन आहे, पण बघू कुठपर्यंत शक्य होतं, कारण अजून तरी त्यांचं काही काम आलेलं नाही आहे, तर त्याच्यातूनच काम निघालं तर ते कॅन्सल पण होऊ शकतं. आणि असा एकदम आरामात शांततेत आजचा दिवस चालला आहे. बरं, गेल्या वर्षी ना मी एक अशा प्रकारचं कॅलेंडर दाखवलं होतं जे आम्ही बनवलं होतं, म्हणजे आमचे फॅमिलीचे पूर्ण फोटोज आणि मग ते डेट वगैरे असे नॉर्मली असे सगळे. तर मला खूप जणांनी ना इन्क्वायरी म्हणजे मला विचारलं होतं की कुठून बनवलं, कसं, म्हणजे कितीला वगैरे बनवलं, असं काही काय. तर असं काही खूप जास्त महाग नाही आहे. त्यावेळेला मला एक्झॅक्ट प्राईस नव्हती माहिती, आणि आता हे मला वाटतं 200 की 250 रुपयालाच मिळाले, खूप जास्त पण काय महाग असं नाही मिळालं आहे. आणि जर कोणाला बनवायचं असेल तर ते इंस्टाग्रामवरून आजकाल खूप काय काय नवीन नवीन मिळतं, त्याच्यातूनच मला वाटतं हे पृथ्वींनी बनवून घेतलं होतं, कारण ह्या टेबलवरती सगळेजण काम करतात तर त्यांना तिथे लागतं डेट वगैरे काही बघायचं असेल तर. तर इंस्टाग्रामवरती ते मिळून जाईल जर कुणाला असं काही बघायचं किंवा बनवायचं असेल तर, कारण छोटंसं एक बरं पडतं आणि आपल्या पण मेमरीज फोटोज असतात त्याच्यामुळे ते लगेच असं रिकॉल होतात की इकडे इकडे या या महिन्यात वगैरे गेलो होतो. असं ते छोटंसं आहे. सो तुम्हाला कसा आजचा vlog वाटला मला नक्की कमेंट करून सांगा, आणि जर मला पहिल्यांदा बघत असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you so much for watching. Bye bye.